सहा ऑगस्ट सोळाशे सत्याहत्तर ह्या दिवशी शिवाजी महाराज आणि हर्बर्ट डि यागर यांची वलिकंडापुरममध्ये तामिळनाडू येथे भेट झाली. या जोडगोळीने आपल्यासोबत साखरे आणि मुल्ला हे दोन दुभाषी घेतले होते. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे वातावरण कोंदट झाले होते. आदल्या रात्री छावणीजवळ पोहोचलेल्या फ्रेंच आणि डच शिष्टमंडळाच्या शिवाजी महाराजांच्या दोन वेगवेगळ्या रूपाचे दर्शन झाले. कर्नाटकच्या संपूर्ण मोहिमेत फ्रेंचाकडील एक एकही व्यक्ती शिवाजी महाराजांना एकदाही भेटायला आली नाही. शिवरायांनी ह्या गोष्टीची जाणीव फ्रेंचांना करून दिली. तेव्हा फ्रेंचांनी एक शिष्टमंडळ तयार करून महाराजांना भेटण्यास पाठवले. पण शिवाजी महाराजांनी त्यांच्याकडे फारसे लक्ष दिले नाही. संपूर्ण रात्र त्या फ्रेंचांना भर पावसात एका झाडाखाली भिजत काढावी लागली. या उलट परिस्थिती डचांची होती. त्यांना जन जनार्दन पंडित मार्फत राहण्यासाठी तंबू मिळाला. दुसऱ्या दिवशी भेटीच्या समयी डी यागर आणि निकोलस क्लेमेंट यांना वोक्सचा झेंडा थेट भेटीसाठी उभारलेल्या शामियान्यापर्यंत नेण्याची परवानगी मिळाली. ह्यावेळी डी यागरने त्यांच्या हाताखाली असलेल्या डच आणि स्थानिक भारतीय अधिकाऱ्यांसोबत मराठ्यांच्या छावणीची वाद्ये वाजवत परिक्रमा सुद्धा केली. डी यागर आणि निकोलस क्लेमेंट यांनी अतिशय दिमाखदार पद्धतीने शामियान्यात प्रवेश केला. शिवाजी महाराजांची वाट पाहत हे डच राजदूत शामियान्यात बसले होते. हर्बर्टने त्या शामियान्याचे आणि भेटीचे मोठे मजेशीर वर्णन केले आहे. तो लिहितो, संपूर्ण शामियान्यासाठी महागडी वस्त्रे वापरण्यात आली होती. त्या कपड्यावर कोणत्याही प्रकारची कलाकुसर केली नव्हती, तरीही तो कपडा अतिशय तजेलदार दिसत होता. त्यात एका बाजूला एक चौरस मीटर एवढी गादी मांडलेली होती. त्यावर मखमली कापडाचे आवरण चढवले होते. गादीवर सोन्याची कलाकुसर केलेले तकिये ठेवण्यात आले होते. या श्रीमंत या श्रीमंत थाटाच्या गादीवर राजा बसत असे. कदा कदाचित हे सर्व भव्य दिव्य स्वरूप आमच्या स्वागतासाठी उभे केले असावे अथवा कदाचित कंपनीचा आदर करण्यासाठी म्हणून सुद्धा. नाहीतर हा त्यांचा राजांसाठी उभा केलेला खास शामियाना असू शकतो, जो प्रत्येक सवारीच्या वेळी उभारण्यात येई. त्यांच्या नित्य सवयीची प्रत्येक मोहिमेच्या वेळी ही बाब असावी. आम्ही शामियान्यात गेल्यावर साधारणतः अर्ध्या तासाने शिवाजी महाराज आणि त्यांचे मंत्री जनार्दन पंडित आणि रघुनाथ पंडित यांच्या समेत आला यांच्या समवेत आले. त्यांचा पाय शामियान्यात पडताच आम्ही उठून उभे राहिलो. रघुनाथ आणि जनार्दन पंडित हे दोघे भाऊ. राजांनी त्यांची जागा घेतली. रघुनाथ पंडितनी आपले दोन्ही पाय मुडपून घेतले आणि तो राजांच्या उजव्या बाजूला बसला. जनार्दन सुद्धा त्याच पद्धतीनं राजांच्या डाव्या बाजूस येऊन बसला. आम्ही राजांपासून चार पाच फुटाच्या अंतरावर होतो. राजांनी सोन्याचे नक्षीकाम केलेला अंगरखा घातलेला होता. डोक्यावर सोन्याने सजलेला मन मंदिल म्हणजे जिरेटोप होता आणि उजव्या हातामध्ये सोन्याचे पाणी चढवलेल्या रत्नांनी सजलेल्या मुठाची तलवार होती.
ज्याची मयान हिरव्या रंगाची होती. मयानीवर सुद्धा सोन्याचे काम प्रचंड प्रमाणात केले होते. त्यांच्या पाठीमागील बाजूस सोन्याचे तबक ठेवले होते, जे निरोपाचे वेढे देण्यासाठी वापरले जाई. मागील दोन्ही बाजूस त्यांचे खास सेनाधिकारी उपस्थित होते. थोडक्यात काय तर आम्ही येथे एका वैभवशाली शानदार राजांच्या राजाची थोडक्यात काय तर आम्ही येथे एका वैभवशाली शानदार राज्याच्या राजाची भेट घेण्यास आलोय अशी आमची भावना रूढ झाली. जेव्हा यागर शिवाजी महाराजांना भेटला तेव्हा डचांच्या काही मागण्या होते मागण्या होत्या. त्याने शिवाजी महाराजांसमोर त्या मांडल्या. डच आणि शिवाजी महाराजांचे जे काही बोलणे झाले ते अत्यंत महत्त्वाचे होते. सर्वात विशेष बाब म्हणजे हर्बर्ट डि यागर अभय देताना शिवाजी महाराजांनी जो कोलनामा तयार केला तो दुभाषी होता. म्हणजे डच आणि मराठी भाषेत हा कोल तयार करण्यात आला. बहुतेक इतिहासात घडून गेले ह्या प्रकारचे एकमेव उदाहरण असावे. याचे भाषांतर करण्याचे काम सर्वात पहिल्यांदा प्रा. ग. खरे यांनी केले. अलीकडच्या काळात श्री. निखिल बेल्लीकर यांनी सुद्धा अनेक शोधनिबंध प्रकाशित करून ह्या कोलनाम्यावर वेगळ्या पद्धतीने प्रकाश टाकला आहे. या कोलनाम्यावर पहिल्यांदा संशोधनात्मक प्रकाश टाकण्याचे काम डॉ. निळकंठ शास्त्री यांनी इंडियन हिस्टरी काँग्रेसच्या तिसऱ्या अधिवेशनात शिवाजी महाराजांच्या काही अप्रकाशित आणि महत्त्वाच्या कोलनाम्यावर महत्त्वाच्या कोलांवर संक्षिप्त रूपाने निबंध प्रकाशित केला, ज्यामध्ये सदर कोलांचा समावेश होता. पुढे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये भारत इतिहास संशोधन मंडळाच्या त्रैमासिकात दिल्ली येथील इतिहासकार तपन रायचौधरी यांनी हा कोल स्वतंत्रपणे प्रकाशित केला. दोन हजार नऊमध्ये गिरीश गुर्जीकर यांनी त्यांच्या सुप्रसिद्ध पुस्तकात झेनोफोबियामध्ये हा हा कोल सविस्तरपणे चर्चिला आणि अखेरीस त्याचे संपूर्ण भाषांतर दोन हजार सोळामध्ये निखिल बेल्लीकर यांनी प्रसिद्ध केले. ह्या कोलांमध्ये डचांनी अनेक मागण्या केल्या आणि शिवाजी महाराजांनी त्यास मान्यता सुद्धा दिली, पण एका अटीवर. त्या कोलामध्ये केलेली एक मागणी होती गुलामाच्या खरेदी विक्रीची. याला अतिशय कडक शब्दात शिवाजी महाराजांनी उत्तर दिले होते. यागरने जे तसेच्या तसे नोंदवून ठेवले आहे. शिवाजी महाराज म्हणाले, यावनी सत्ता असताना स्त्री आणि पुरुष गुलामांची खरेदी विक्री करण्यात तुम्हाला सं संबंध कर्नाटकात कुणीही अडवत नसे. त्यासाठी सर्व सोयी तुम्हाला उपलब्ध होत्या. पण आता मी ह्या कर्नाटक भागाचा स्वामी असल्याकारणाने तुम्हाला गुलामाची खरेदी विक्री करता येणार नाही. किंबहुना आम्ही ती होऊही देणार नाही. तरीही तुम्ही तुमच्या देशात गुलामांची विक्री करण्याचा प्रयत्न केला तर आमची माणसे तुम्हाला अडवतील आणि ह्या कृत्याचा कडाकडून विरोध करतील. ह्या सूचनेचा गंभीरपणे विचार करून त्याचे पालन तुम्हाला करावे करावे लागेल.